मालक लई निघालेत कसं कसं. ते तिकडे गाडी उभा केलेली ना. माझ्या बी डोक्यावर भारा, त्यांच्या डोक्यावर भारा. माझ्यामुळे काळजीनं पळायलेत आता पुढं ते. माझ्या डोक्यावरचा भारा लय दिवसाला मी घेतला भारा आहे ना. हा काही भारा, बापरे, मला वाटलं नव्हतं की मी एवढा भारा घेऊन चलन म्हणून. जवानीमध्ये न्यालाय, आता जरा अर्ध्या वयात भारा घेणं लय मुश्किल आहे. पळत आहे मी बी त्यांच्या मागे मागे. धापा भरल्या. जाड माणूस नसाय पाहिजे बरं. जाड माणूस असले कसं धापा भरा, धापा भरा. मालकाला दाखवते आता. मी मागं राहिली, मालक गेले पुढं. गाली ती बी बैलगाडीवर भाडा गवत कापलं खरंच त्यांनी एकट्यानेच खांद्यावर घेऊन चालले. नाही ना, अजून लय लांब आहे आमचे. हाय हाय, चला चला, तुमच्या मागच आहे, चला. हा, घ्या घ्या बरी घ्या. गळून गेलात काय? तिथूनच गाडीवर लागतात. हं. बाबा, मी जाऊ का डोक्यावर घेऊन का त्याच्यावर टाकायचं?
नाही नाही, डोक्यात कमी लागणार.
धरा आता, मी मला माझं वटुळं दाखवा, मी गटुळं दाखवा की धरा. आले मी बी त्यांच्या बरोबर भारा घेऊन पळत पळत. कसं टाकायचं टाका माहिती तुमच्या मनाने धरा. बाबा
नाही.
काय दमनी माल.
चालेल.
हा पुढून काय करू?
तिकडून पुढून धर ना.
दमन बाबा हजर गाडी खरं येंगन का नसली येंगा तर डबल हे करा.
येंगती येंगती सांग ते इकडे द्वाऱ्याचं रोज नेतोय आणि त्याला काय नाही.
ए अव डबल हे करा माय. हां रोज तुम्ही एकटं बांधून येतात, आज मला राबवायला.
हां आज तू आलीस तेव्हा नाही कसं रे
मग तेच म्हणेल कवा नाही आली मी, तर आज आली तर मला राबवायला. धरा हो का ही एक दूर
म्हणजे द्वाऱ्याचं त्याला बांधलेला धावतो ना, कसं बांधतोय ती बारीक होतं हे लगेच.
दावा दावा माय.
आणि इकडे
हां
फेक
हे बघा
एवढं सोपं नाही.
बैलगाडी भर वाड बांधलं का ना, वाडच येतंय माय मला तर. होय बैलगाडी भरच येतंय मला, भाडंच येतंय.
तुला दोन तीन टप्पू टाकावं लागते तेव्हा ते यायचं नाही. <laughs> आणि मग ध्यानात राहते रे, हो ना. वाडं पण आता कारखान्याला गेल्यावर त्या ध्यानात येईन पुन्हा, इथं यायचं नाही म्हणून म्हणलं मी. काय झालं त्याला रागान बघायला? <laughs> आईला अवघड. टप्पू म्हणलं की नको वाटतं. बरं नाही बाबा,
तुमची जातच बायमान.
असं बी आमची जातच बाई म्हणे सांगायला लागलो म्हणून ध्यानात यायचं नाही म्हणून म्हणायलो की मग जाय म्हणून
जाणे यंदा तुम्हीच कारखान्याला, माया काय कशाला येईन ध्यानामध्ये.
सांगायला रे, तूच म्हणते ध्यानात येते सारखं वाढ म्हणून म्हणायला. माझं काय चुकलं का त्याच्यात सांग बरं? माझं काही चुकत नाही. माणसाला इसरायला काहीतरी पोळायला पाहिजे ना, कसं म्हणते तू?
बांधा बिंडा बांधा गप्पा.
बिना बांधायला
कसं असतं माहिती का, हाताखाली उलचं काम केलं का ना माणसाच्या की त्याला एवढं नखरे आठवतेच बोलायचे, मारायचे आणि हाणायचे सगळे.
अरे टिकुजीवानी एक भेंडा नाही आणला तर लय लागलीस नाही सांगायला लागलो.
हो तेच म्हणलं ना, मग असं आठवत आहे ना. नाही तर एकटा असलात का नाही तुम्ही की कोणाला मारीत नाहीत हानीत नाहीत, एकटा उगा ताणून घेतात मस्त, आणता आणतात टाकतात.
रोज माझं मी आणतोय ना, माझं मी आणतोय ना रोज.
मग आणतात ना, म्हणाली ना मग आणतात म्हणून, मी कुठं म्हणाली नाही म्हणून, आणतातच म्हणायला लागले मी.
काय तुला तेवढं बोल, तेवढं बोललं म्हणलं,
तुम्हाला एकट्यालाच पाठवलेलं बरं, कोणाचे रटे बी खाणे नको आणि कोणाला बोलणं बी नको आणि वाडं बी म्हणणं नको आणि काहीच म्हणणं नको.
तेवढं बोललं म्हणलं राग आला काय तुला?
मग येणारच राग मला. काय म्हणतो देता तुम्ही बिनकामाचे,
हां टपून मी दिले म्हणले का, दिलं का लगेच?
का म्हणून पण म्हणायचं,
हां जरा नाही बोललं माणूस चेष्टा नाही लय लागली की
पण का म्हणून चेष्टा असते का तसली मारायची आणि हाणायची? आता टाकतो नाही, सगळी जवानी निघून गेली, जवानी निघून गेली, म्हातारपणाला लागलात मला दाखवायला.
आता तुला हाणलं का म्या? नुसतं म्हणलंय म्हणलं त्याला इतकं लागली हे करायला.
पण म्हणायचंच नाही, का म्हणून म्हणायचं, का म्हणून माणसाची इज्जत कमी करायची आहे?
काय म्हणलं तुला?
म्हणून की टपू द्यावं लागते पुन्हा वाड्याचं तोंडाचं येणार नाही तोंडात.
आज म्हणायलोय मी
तुम्ही म्हणूच नका, काही म्हणायचंच नाही तुम्ही मला.
राहिलं बाबा.
राहिलं बाबा. माणूस उगं गुन्हाने क्यू करून मागं आलाय तर तुमचं बोलणं खायसाठी आलंय काय? घरी काय काम नाही का मला? मरणाचं घरी काम पडलेलं आहे की.
मी कुठं म्हणतो काम नाही?
मी कुठं म्हणतोय काम नाही?
येते कोण चलत?
नाही, मला इमानच पाठवणार आहे तुम्ही. इमानं चलत.
चावी कुठे लपून ठेवली?
इळा आहे का बघा त्यात इळा.
चावी कुठे लपवलीस का काय तू?
तुम्ही मला काय बोलू नका सांगायला, मी खरंच रागाला आली आहे.
ए बाबा, राग आली येऊ नको, चुकलं आमचं आजपासून. वाड म्हण नाही,
एवढं मानाचं कुटका पडलाय, पळू पळू मागं आली आहे कशामुळं? चला बाया म्हणलं.
वाड म्हण नाही तर गवत म्हण, मला काय करायचं?
लय माझ्या बापाने असा मोठा आमदार नवरा करून दिलाय ना मला, सारखं त्या वाड्याचा आणि गवताच येतं या.
ऐ, एक बिंडा नाही आणला तर लय नको टाक टाक करू.
एक बेंडा नाही म्हणजे एक बेंडा माहिती का?
माझं
99 असले आणि त्यात रुपया टाकला तर 100 होते. तर एक बेंडा एक बेंडा म्हणू नका.
हो बरं, 99 होय, 99 बिंडे मी आणले तर 100ला यालीस होय तू.
एक रुपयाला महत्व कसं असतंय माहिती का?
म्हणजे मला सगळा
उगा बसा तुम्ही बोलूच नका. इळा बघा आहे का त्यात इळा पडला का आहे तर?
इळा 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 हाय हाय.
किव करायच्या मग ह्याच्याच नाहीत तुम्ही माहिती का?
ए बाबा, आमची काय किंवा करू नको बरं तू,
नाहीच करणार.
नको करू जा.
उद्याच्याला या ना, कळत आहे तुम्हाला उद्याच्याला कसं आहे तर.
आमची काय किंवा करू नको काय नाही, बोलू नको.
म्हणजे बोलणार तुम्ही पण मलाच म्हणा बोलू नको म्हणून. दोघाचे बिंडे आणलेले एकट्याने चालले तर. हा वर होईन तोंड गाडीचं. <laughs>
बाय अय बाय, चल की, चल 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 चल. गाडी पडली तर पुन्हा उचलायची नाही. चल सोड, पटा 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 पटा. सुटलं का?
दिंडा पडत आम्हाला दिदे दमाने घे, उचलू नको खालच्या. वड याला बी.
लग्नाला जायचंय का मीरा?
वड.
नव्या कामाला जायचंय.
किती दमाना वड की वड वड.
पाण्यात जाईन पाण्यात.
अरे उचलत ते. इकडे उचल. धर. धर, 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 धर. अरे मला उचलला नाही, मला घेतं धर. ढकल नाही वरी. थांब हा. ढकल. ढकल. ढकल.
पाण्यात जोडायला लावून बाहेर पाणी आहे.
ओढू नको. ओढू नको. ढकल, चल.
पाणी डोक्यावरच नाही वाटतं.
इकडून.
ज्योतीने अंगठी घातली, ज्योतीने चैन घातली, झुंबर बी लय छान.
धर पहिलं. ढकल की वरती.
आम्ही कामाला गेल्यावर काढतो.
तिथं आल्यावर उचला ना.
हे झालं बघा बैलगाडी भर भाडं. भाडंच म्हणले का नाही डबल व्याजू.
हं?
हे झालं गवत, बैलगाडीवर गवत.
तुला म्हणलं तर लय राग आला तुला.
मग येणार काम माझ्या जन्मताच ते माझ्या राशीलाच गाठ मारून दिलेली आहे ऊसाची. तसं नवीन नाही तर काय होईल.
अवघड आहे. राग तर लय.
आवडीला उड्या मारायला लागली आवडी.
आवडी काय
हं.
आवडीला बी दे टाकतो ना.
हिची झाली काय जुलाब कमी?
काय तिचा जुलाब झाला वाटतं कमी. ते टाकू आधी चांगलं, पुन्हा टाकू संध्याकाळी. वेळ आहे का? आहे का? मूर्खा बरं आता पटपटा काही नाही झालं, जनावराचं निवांत झालं.
हो.
कुठे गेलं पण उशीर झाला तरी संध्याकाळी कुठं हात घालावा इथं पाड्याचा. जायचं सजन असतो पाहुण्या रावळ्याकडे यायचं सजन नसते ना. मुडकं काढलं. थांब जरा 2 मिनिटं थांब. इथं रांद आहे, इथं रांद असतो दम काढला आल्यावर दम नाही तुला.
दीदी पाईप लावा ना पाण्याचा.
पाईप लावलाय सगळं
प्यायचं.
त्याच्यात अर्ध आहे, त्याच्यात अर्ध आहे, कुठं रे? उघड बरं बाबा.
आवडी लागली हाका मारायला.
हे धर बाई.
हिला.
हिला तर टाकू दे ना आधी. मला काय चार चार हात आहेत का सगळं टाकायला? हा. बस. बैलाला नेऊन टाकतोय का?
हो, टाका ना आता आता.
चांगलं गेला. चांगला टाकू का?
चांगला टाका.
चांगलं टाकतो, मग काय आउट वाढणार नाही. चांगला टाकतो.
बस झालं, बस झालं, बस झालं की.
बस.
हां.
बाई, हे पाणी लावतो, ड्राम भर चांगले का कुठे?
भरलेत म्हणली.
लई पाणी.